मी प्रशांत चंद्रकांत भागवत, राहणार Indori. आम्ही परंपरेनुसार गणपतीची स्थापना घरामध्ये करत असतो. खऱ्या अर्थानं गणपती बाप्पाचं आगमन घरात सुख, शांती, समाधान देणारं असतं आणि गणपती बाप्पाच्या या आनंदीमय वातावरणात आपण सर्वांनी सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे येऊन या देखाव्याचं सादरीकरण करतो. खऱ्या अर्थानं आम्ही दरवर्षी नवनवीन देखावे तयार करून एक नवीन जागृती करण्याचा छोटासा प्रयत्न करत असतो. मागील वर्षी आपल्या इथे भंडारा डोंगरावर जे मंदिराचं काम चालू आहे, त्या मंदिराची प्रतिकृती करून आम्ही त्या देखाव्याचं सादरीकरण केलं आणि ह्या वर्षी ह्या वर्षी हे Kedarnath ची प्रतिकृती खऱ्या अर्थानं मी आणि आमचं कुटुंब दोन हजार पंचवीस मे महिन्यामध्ये एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी Kedarnath येथे दर्शनाला गेलो असताना ते मनमोहक दृश्य आणि त्या मंदिराची स्थापना बघून ह्या वर्षी आम्ही निश्चित केलं की आपण ह्या वर्षी Kedarnath बाबांच्या मंदिराचं दर्शन या ठिकाणी एक छोट्या प्रतिकृतीच्या रूपात रूपात आपल्या कुटुंबाला, आपल्या गावातील स्थानिकांना करता यावं यासाठी या देखाव्याचं आम्ही आयोजन केलं.
ताई, तुमच्या घरी गणपती बसवलेला आहे, कुठली प्रतिकृती तयार केली आहे आणि किती दिवस लागले?
अं, जवळजवळ आठ दिवस झाले आम्ही ह्या प्रतिकृती तयार करण्याचा आ- अट्टहास घेतला होता. त्यामुळं स- घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी अ, आम्ही ज्यावेळेस जाऊन आलो त्यावेळेस सगळ्यांनी ठरवलं की बाबा हा, Kedarnath चं दर आपण दर्शन सगळ्यांना घडूया, असं सगळ्यां कुटुंबातनी स- निश्चित केलं.
काय वाटते तुम्हाला इथे हे आता Kedarnath तुम्ही इथे सा- साकार केलेला आहे, कुठून अ, पंचक्रोशीतून लोक येतात का इथे भेट द्यायला?
हा, अ, सगळ्यांनी वेगळं काहीतरी म्हणून इथं बघायला आले. त्यावेळेस अ, आनंद होतो की लांबून लांबून लोक इथं बघण्यासाठी येत आहे, की हा देखावा बघण्यासाठी येतात ते. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्याकडून काहीतरी प्रत्येक वर्षी वेगवेगळं काहीतरी घडत असतं आणि आम्ही ब- बाप्पांच्या स्वागतासाठी प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं करण्याचं आमचं ध्येय असतं.
आपलं नाव?
मेघा प्रशांत भागवत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.